नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येण्याची दाट शक्यता. भारताच्या दक्षिण भागामध्ये फेंगल चक्रीवादळ येताना आपणाला दिसून येत आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या अनेक विभागावर, अनेक जिल्ह्यामध्ये आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. आज पाहिलं तरी या चक्रीवादळाचा परिणाम गडचिरोली, आजूबाजूचा परिसर, काही तालुके या भागात तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. या चक्रीवादळाचा उद्या आणि परवा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आपणाला परिणाम दिसून येईल. त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात, तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे जिल्ह्याचा काही भाग, तसेच धाराशिव, नांदेड, अहिल्यानगर, काही अंश परभणी या जिल्ह्यात या चक्रीवादळाच्या परिणामामुळे आपणाला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा रिमझिम पाऊस दिसून येईल. तसेच काही ठिकाणी वातावरण निर्मिती होऊन गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आपणाला अनेक मॉडेलनुसार दिसून येत आहे. आज पाहिलं तरी सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या अनेक भागात सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. सांगोला, मंगळवेढा, जत, पंढरपूर, सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, वेळापूर या भागात आज सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. उद्या सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या काही भागात ढगाळ वातावरणात वाढ होऊन तुरळक ठिकाणी हलक्या सरीसुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. लाईकसुद्धा करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.